कुठं आहेत आता? कुठं आहेत? कुठं आहेत? त्याला फोन बी उचलीत नाही. ती इथं कार्यक्रम होता वाटपाचा म्हणून गेलो होतो. शाळेवर दप्तर वाटत.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
हा, एक मिनिट उभं राहा तुम्ही.
सगळ्याला माहिती असावं, दोन मिनिट.
दोन मिनिटं.
हे करतो. भूम तालुक्यातील साडेसांगवी या गावाची परिस्थिती बघा. गावाचा अर्धा हिस्सा पलीकडच्या बाजूला आहे. ही बाणगंगा नदी, भूम भूम शहरात जी बाणगंगा नदी वाहत येते ती या ठिकाणी साडेसांगवीमध्ये तिचा उगम होतो आणि रामगंगेचाही पुढे होतो. त्यामुळे इथं अतोनात नुकसान झाले. आपण पाहू शकता इथं काय परिस्थिती झालेली बघा. अजूनही पाणी ओसरत नाहीये, पाणी ओसरत नाही. इथल्या इथल्या शेतकऱ्यांचा, इथल्या सर्वांचा महिना महिना झाला संपर्क नाही, तालुक्याशी नाही ना इथल्या गावातल्या माणसांशी नाही. तर या ठिकाणी पूरग्रस्त झालेले शेतकरी, या पूरग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी आपलं देणं लागतं.
येऊ नका तुम्हाला तिकडे पोच करू, थांबा, येऊ नका, पोच करू.
ह्या भावनेतून उद्योजक मित्र सुमिता पगुले व मी आष्टागावचा रहिवासी पत्रकार नितीन जाधव यांच्या मार्फत साडी वाटप कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
येऊ नका, देतो तुम्हाला.
फुल नाही फुलाची पाकळी आपल्या माता भगिनीला दिवाळी सणासाठी साडी मिळावी, त्यांच्या घरी एक सण चांगल्या प्रकारचा साजरा व्हावा यासाठी आम्ही साडी वाटप या कार्यक्रमासाठी आलो. आणि मला सांगण्यासाठी दुःख वाटतंय की बाबा माझा शेतकरी माझा शेतकरी हा सणासुदीला वंचित राहिला नाही पाहिजे. त्यांना आपण काहीतरी मदत नव्हे हे कर्तव्य केलं पाहिजे. आता ह्या भागातील आष्टा असेल, आष्टावाडी असेल, साडेसांगवी असेल, भूम तालुक्याचा काही परिसर असेल, या ठिकाणी आम्ही गावोगावी जाऊन शक्य तेवढी मदत.